नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात सगळे? मस्त असाल. तर आजचा ब्लॉग पूर्ण माझ्या दिराच्या हळदीचा कार्यक्रमचा ब्लॉग आहे. तर खूप छान आमच्यामध्ये गाणे म्हणून हळद लावली जातात आणि पहिल्या हळदला आमच्यामध्ये मामाच्या घरून शिदोरी येते. तर मस्त गाणे वगैरे म्हणून आमच्यामध्ये शिदोरी सोडतात. तर स्किप न करता पूर्ण ब्लॉग पहा फ्रेंड्स. आवडला ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहिलं हळद लावताना आमच्यामध्ये पूर्ण गावातल्या बायांना बोलवतात. तर पूर्ण गावातल्या बाया आलेल्या आहेत. तर काकू सगळ्यांना हळदी कुंकूम लावत आहे आणि दिराला हळदी लावण्यासाठी हळद मिक्स करत आहे. तर हळद मिक्स करताना 5 सुवासनी मिळून हळद मिक्स करतात, म्हणजे 5 सुवासनी हात लावावे असे म्हणतात. तर हळदची पूर्ण आता तयारी चालू आहे. तर मस्तपैकी गाणे म्हणून आमच्यामध्ये हळद भिजवतात. तर स्किप न करता पूर्ण ब्लॉग पहा फ्रेंड्स. आमच्यामध्ये मस्त गाणे म्हणूनच आम्ही नवरी नवरदेव कोणी असो त्यांना मग आम्ही घराच्या बाहेर आणतो गाणे म्हणून. तर दीर आलेले आहे माझे बाहेर. तर ते पहिले आता चौरंगाची पूजा करतात हळदी कुमकुम लावून. नंतर आम्ही त्यांना चौरंगावर बसवतो. नंतर मग हळदीचं कार्यक्रमला सुरू करतो आम्ही. कोणताही कार्यक्रम असतो आमच्यामध्ये वहिनीला मान असतो. म्हणजे आपल्या घरात लग्न असो, कोणते कार्यक्रम असलं तर ते पूर्ण वस्तू वगैरे आणणं, देणं, ठेवणं पूर्ण आमच्यामध्ये वहिनीला मान असतो. तर पूर्ण आता ते हळद मिक्स करण्याच्या आधी ते देतात ना सुवासनीला, तेव्हा पण वहिनीच आणून त्यांना देतात घरातून. तर आता माझ्या पूर्ण 5 जाऊ ते आणून आता दिराच्या समोर हळदीची ताट ठेवलं आहे. तर 5 सुवासनीचंच हात लावूनच ठेवतात. तर आता जोडीने पहिले 5 जोडी हळदी लावतात, नंतर पूर्ण गावातल्या बाया लावतात.
दिराचं हळदीचं कार्यक्रम झालं आहे, लावणं आंघोळ वगैरे पण झाली आहे. नंतर आता शिदोरी सोडण्याचा कार्यक्रम चालू आहे. हा स्वस्तिक काढून आहे ना टोपलं, हा मामाच्या घरून आलेली शिदोरी आहे. आणि पूर्ण गावातल्या जेवढेही बाया हळदी लावायला येतात ना, ते पण शिदोरी घेऊन येतात त्यांच्यासोबत, म्हणजे असं दोन खोबरा जोडीने घेऊन येतात, म्हणजे पूर्ण गावाची पण शिदोरी म्हणून मानतात. नंतर आता मस्त गाणे म्हणून शिदोरी सोडतात. पूर्ण रीतिरिवाजाने आमच्यामध्ये हळद लावले जातात, शिदोरी सोडले जातात. कसं वाटलं फ्रेंड्स तुम्हाला माझा हा व्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला व्लॉग तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you friends, bye.